News reporter Sandeep Shewale, S nine media, Pathardi.
भूकंप, सरासरी एवढा पाउस, धान्याची साठवणूक करण्याचा सल्ला आणि राजकारण्यांना पीडा अशा भविष्यानं कर्जत परिसरातील अनेक जण चिंताक्रांत बनलेत. कर्जतचे ग्रामदैवत संत श्री गोदड महाराजांच्या स्वहस्ते लिहिलेले भविष्य कर्जत येथे सालाबादप्रमाणे नववर्षाच्या निमित्तानं वाचण्यात आलं. याशिवाय नागेश्वर मंदिरात आढ्या लावण्यात आल्या. त्यामधून लोकांना पाउस पाण्याची माहिती होते असा समज असून या कार्यक्रमासाठी हजारो भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कर्जतचे ग्रामदैवत संत श्री गोदड महाराज यांनी लिहून ठेवलेलं संवत्सराचं भविष्य सालाबादप्रमाणे मराठी नववर्षाच्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी कर्जत येथील श्री गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये वाचण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांनी भविष्य ऐकण्यास खूप मोठी गर्दी केली होती. मंथन संवत्सरी शुक्रस्वामी राजी अशी पीडा होईल, चैत्री मेघ वर्षतील, भूमिकंप होईल, वैशाखी स्वस्त, ज्येष्ठी आखाडी महर्ग, श्रावणी स्वस्त, भाद्रपदी फरकल, अश्विनी नादी मास चार स्वस्त, माघ फाल्गुन धान्य संग्रह कीजे अशा शब्दांमध्ये लिहून ठेवलेले हे भविष्य मंदिराचे पुजारी आणि ट्रस्टी पंढरी काकडे यांनी वाचून दाखवले आणि त्याचा अर्थही शब्दामध्ये लिहून ठेवला. हे भविष्य मंदिराचे पुजारी आणि त्याचा अर्थही यावेळी विशद केला. त्यानुसार मन्मथ नावाचे हे संवत्सर आहे. त्याचा शुक्र हा स्वामी आहे. राजकारण्यांना त्रास होईल, चैत्र महिन्यात पाऊस पडेल असे म्हटलं असून सध्या पाऊस सुरूच आहे. भूकंप होईल, वैशाख महिन्यात स्वस्ताई होईल, ज्येष्ठ आणि आषाढ महिन्यात महागाई वाढेल, श्रावण महिन्यात स्वस्ताई असेल, भाद्रपद महिन्यात मात्र कधी तेजी कधी मंदी असं पाहावयास मिळेल. अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष आणि पौष हे चार महिने स्वस्ताईचे जातील. माघ आणि फाल्गुन या दोन महिन्यामध्ये धान्याचा संग्रह करण्यास सांगितलं आहे. म्हणजेच पुढील काळ कसा जाईल हे समजून घ्यावे. आता त्याबाबत सांगता येणार नाही असं भविष्य वर्तवण्यात आलं.
मन्मथ संवत्सरी शुक्र स्वामी राजियासी पीडा होईल. चैत्री मेघ वर्षतील भूमिकंप होईल. वैशाखी स्वस्त, ज्येष्ठी आखाडी महर्ग, श्रावणी स्वस्त, भाद्रपदी फरकल, आश्विनादी मास चार स्वस्त, माघ फाल्गुन धान्य संग्रह कीजे. शुक्र स्वामी म्हटलेलं आहे. चालू संवत्सराचं नाव मन्मथ नाम संवत्सर असं आहे. राजियासी पीडा म्हटलेले आहे. या वर्षी राजे लोकांना पीडा त्रास संभवतो. मोठमोठे जे राजकारणी लोक आहेत त्यांना या वर्षी त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. चैत्री मेघ वर्षातील म्हटलेले. आता आपण पाहतच आहोत, सध्याच्या हवामानाची परिस्थिती जर पाहिली तर सध्यालाच सगळीकडे ढगाळ वातावरण चालू आहे.
आणि म्हणून संवत्सरात सुद्धा तसं सांगितलं की चैत्री मेघ वर्षातील या महिन्यामध्ये, चैत्र महिन्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे, भूकंप होईल म्हणून सांगितलेले आहे. या सालामध्ये भूकंप.
या भविष्य कथनास कर्जत आणि परिसरामध्ये विशेष महत्त्व असून ते ऐकण्यासाठी लोकांनी सकाळी नऊ वाजल्यापासूनच मंदिरामध्ये गर्दी केली होती. मंदिरामध्ये बसण्यास जागा नव्हती, त्यामुळे अनेकांना मंदिरासमोर आणि बाहेर बसून हे कथन ऐकावे लागले. श्री गोदड महाराजांनी लिहून ठेवलेलं हे भविष्य खरे ठरते असा कर्जत आणि परिसरातील भाविकांना अनुभव असल्यानं ते ऐकण्यास शहरातील आणि आसपासच्या पंचक्रोशीतील लोक मोठ्या संख्येनं येतात. कर्जत येथील श्री नागेश्वर मंदिराजवळ दरवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आढ्या लावल्या जातात आणि त्या पाडव्याच्या दिवशी सकाळी बारा वाजता काढल्या जातात. यामध्ये कोणत्या पिकांना यावर्षी चांगला हंगाम राहील, कोणत्या हंगामात कोणती पिके घ्यावीत हे समजते अशी धारणा आहे. गेली अनेक वर्षांपासून गावकऱ्यांच्या मदतीनं पोपटलाल बलदोटा आणि डॉक्टर उदय बलदोटा या आढ्या नागेश्वर मंदिराजवळ लावतात. आढ्या काढल्यानंतर त्यात निघालेली पाने प्रमोद महामुनी दगडावर आपटून त्या त्या धान्यास किती पाव पाणी पाऊस आहे हे सांगतात. येथे बारा आढ्या बारा नक्षत्रांच्या आणि एक सरकारची तर एक गावकीची आढ्या लावलेल्या असतात. यावर्षी खरीप पिकात मूग, बाजरी आदी पिकास पाऊस साधारण बरा राहील, तर रब्बी हंगामात ज्वारी, गहू, हरभरा आदी पिकांना पाऊस उत्तम राहील असं अनुमान काढण्यात आलं. यानंतर ग्रामशास्त्री श्रीकांत पाठक यांनी पंचांगाचं वाचन केलं. येथील पीक पाण्याचा अंदाज घेऊन श्री मेघराज पाटील हे वाजत गाजत श्री गोदड महाराज मंदिरात येतात. त्यानंतर श्री गोदड महाराज मंदिरात महाराजांचा गजर करत संवत्सराचं वाचन सुरू होतं. सालाबादप्रमाणे आणि रीतिरिवाजाप्रमाणे हे दोन्ही कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाले. News reporter Ashish Bora, S nine media, Karjat.